संकष्टी चतुर्थी बुद्धी ज्ञान आणि संपत्तीची देवता असलेल्या गणेशाला समर्पित आहे या दिवशी व्रत केले जाते तसेच रात्री चंद्राची पूजा करून त्याला जल अर्पण करण्याची परंपरा आहे मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थी तिथीचे व्रत करून श्री गणेशाची आराधना केल्याने सर्व प्रकारचे संकट दूर होतात संकष्टी चतुर्थी पूजेचे महत्व गणेशाला विघ्नार्थ म्हटले जाते त्यांची पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनातील संकटे आणि अडथळे दूर होतात संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात संकष्टी चतुर्थीची पूजा पद्धत संकटी चतुर्थीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा शक्य असल्यास या दिवशी हिरवे कपडे परिधान करत व्रताचा संकल्प करा पूजा करण्यापूर्वी गणेशाची मूर्ती स्वच्छ करून कपाळावर टिळा लावा आता श्री गणेशाची आराधना सुरू करावी त्यानंतर पूजा सामग्रीसह पूजा करा पूजेत दुर्वा आणि लाडू अर्पण करा सायंकाळी चंद्रोदयाच्या वेळी चंद्राला अर्घ्य द्यावे आणि गणेशाची पूजा व पठन करून श्री गणेशाचा आशीर्वाद घ्या संकटी चतुर्थीला करा हे सोपे उपाय जर आपला जीवन साथीदार कोणत्याही कारणामुळे काळजीत राहत असेल ज्याचा प्रभाव आपल्या नात्यावर देखील पडत असेल तर आज एक कच्चा सुती लांब दोरा घेऊन गणपती समोर ठेवावा ओम विघ्नेश्वराय नमः मंत्र एकशे आठ वेळा जपावे नंतर देवाची प्रार्थना करून दोऱ्याला सात गाठी बांधून स्वतःजवळ ठेवावा असे केल्याने आपल्या साथीदाराची सर्व काळजी दूर होईल व्यवसाय संबंधी समस्यांपासून मुक्ती हवी असल्यास गणपती मंदिरात जाऊन हिरवे मुख दान करावे गणेश चालीसाचा पाठ करावा चतुर्थीला असे केल्याने व्यवसायातील अडचणी दूर होतील जीवनात बल कायम ठेवू पाहत असाल बहादूर म्हणून आपली ओळख राहावी अशी इच्छा असल्यास गणपतीची विधिवत पूजन करावे आणि गणपतीला लाल शेंदूर अर्पित करावे गुळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवावा असे केल्याने सन्मान बल प्राप्ती होईल ऑफिसमध्ये आपल्या सीनियर किंवा बॉस उच्च अधिकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवू बघत असाल तर चतुर्थीला गणपतीला पाया पडून गणपती समोर आसन मांडून बसावे मग श्री गणेशाय नम या मंत्राचा एकवीस वेळा जप करावा जप पूर्ण झाल्यावर देवाला जास्वंदाचे फूल अर्पित करावे असे केल्याने कार्यस्थळावर आपले संबंध चांगले राहतील जर आपल्याला दाम्पत्य जीवनात गोडवा टिकून राहावा अशी इच्छा असेल तर गणपतीची पूजा करताना हळदीत जरा तूप मिसळून देवाला तिलक करावे आणि देवासमोर तुपाचा दिवा लावावा याने नात्यातील गोडवा टिकून राहील कुटुंबातील आनंद सुख समृद्धी यात वाढ व्हावी यासाठी चतुर्थीला विघ्नार्थ श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि ओम गम गणपते नम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा असे केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहील सुख समृद्धीत वृद्धी होईल जीवनात प्रगती व्हावी अशी मनोकामना असल्यास गणपतीला रोली आणि अक्षतांनी तिळक करावे सोबतच गणेश मंत्र वक्रतुंड महाकाय सूर्य कोटी समप्रभ निर्विघ्न कुर्मे देव सर्व कार्येशू सर्वदा या मंत्राचा अकरा वेळा जप करावा अभ्यासात कोणत्याही प्रकारची अडचण येत असल्यास किंवा नवीन शाळा किंवा कॉलेजमध्ये प्रवेशासाठी काही समस्या येत असल्यास चतुर्थीला नारळावर लाल रंगाचा कपडा गुंडाळावा मनात आपली मनोकामना व्यक्त करत नारळ गणपतीच्या चरणी अर्पित करावे असे केल्याने सर्व समस्या नाहीशा होतात विद्याच्या क्षेत्रात प्रगती करू इच्छित असणाऱ्यांनी चतुर्थीला दुर्वाच्या सात जोड्या तयार करून गणपती मंदिरात अर्पित कराव्या आणि गणपतीची आरती करावी असे केल्याने शैक्षणिक क्षेत्रात विशेष यश गणेश यंत्र खूप फायदेशीर मानले जाते असे मानले जाते की घरात गणेश यंत्राची स्थापना केल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो अशा स्थितीत संकष्टी चतुर्थीच्या दिवशी घरी गणेश यंत्राची स्थापना करा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी वक्र तुंडाय हुम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा असे केल्याने गणेशाची कृपा प्राप्त होते असे मानले जाते यासोबतच घरात सुख शांती राहते जर तुम्ही पैशाच्या समस्येने त्रस्त असाल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विधीपूर्वक श्री गणेशाची पूजा करा नंतर गुळ व तूप अर्पण करावे नंतर तो हो भोग गायला खाऊ घाला याचा फायदा होईल संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाच्या मूर्ती समोर बसून ओम गम गणपते नम या मंत्राचे एक साठ वेळा जप करा हा उपाय तुम्हाला जीवनातील अडथळे पार करण्यास मदत करेल संकटी चतुर्थीच्या दिवशी विधीनुसार गणपतीची पूजा करून पूजेत दुर्वा अर्पण करा यासाठी अकरा जोड्या दुर्वा अर्पण करा दुर्वा अर्पं अर्पण करताना ओम गम गणपते या मंत्राचा जप करावा भगवान गणेश हे बुद्धी सुख आणि समृद्धी देणारे आहेत त्याची पूजा केल्याने कुंडलीत बुध ग्रह बलवान होतो त्यामुळे आनंद समृद्धी बुद्धिमत्ता आणि संवादातील कौशल्य वाढते चतुर्थीच्या दिवशी गणेशाला प्रसन्न करण्यासाठी श्री गणेशाला सिंदुराचा तिलक लावावा सिंदूर अर्पण करताना सिंदूरम शोभनम रक्तम सौभाग्यम सुख शुभदं शुभदम कामदम जैव सिंदूरम प्रतिगुह्यताम ओम गम गणपते या मंत्राचा जप करावा कुंडलीत असेल किंवा शनीची साडेसाती चालू असेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाला शमीची पाने अर्पित करावी तसेच शमी वृक्षाची पूजा करा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा करण्यासोबत श्री गणेश पंचरत्न स्तोत्राचे पठण करावे यामुळे सर्व समस्या दूर होतात आणि जीवनात आनंद येतो पौराणिक कथेनुसार संकष्टी चतुर्थीला विशेष महत्व आहे प्रथम पूजनीय देव भगवान गणपतीला संकष्टी चतुर्थी समर्पित आहे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची आराधना केल्याने माणसाचे जीवन आनंदी होते मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी व्रतासह काही उपाय केल्याने घरात सुख समृद्धी नांदते संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केलेल्या उपायांनी सर्व संकटांपासून मुक्ती मिळत व्यवसायात वृद्धी होते जाणून घेऊया संकष्टी चतुर्थीला कोणते उपाय केले पाहिजे संकष्टी चतुर्थीचे उपाय व्यवसायातील यशासाठी उपाय व्यवसायात यश मिळवण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीला एकवीस दुर्वांसह गुळाचे लाडू अर्पण करा हा उपाय केल्याने व्यवसायात यश प्राप्त होत व्यवसायात मोठी प्रगती होईल हत्तीला चारा ज्योतिषशास्त्रानुसार शास्त्रानुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हत्तीला चारा खाऊ घाला हत्तीला भगवान गणपतीचे रूप मानले जाते हत्तीला चारा खाऊ घातल्याने जीवनातील सर्व संकटांपासून मुक्ती मिळते विड्याचे पान तुम्हाला कोणत्याही कामात अडथळे येत असतील तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाच्या पूजेच्या वेळी विड्याचे पान सजवावे त्यावर चांदीचा अर्क लावून गणेशाला अर्पण करावे मान्यतेनुसार या उपायाने कामातील अडथळे दूर होतात आर्थिक संकटावर उपाय तुम्हाला जीवनात सतत आर्थिक संकटाचा सामना करावा लागत असेल तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपतीला गुळ आणि तुपाचा नैवेद्य दाखवावा यानंतर गणेश अथर्व शीर्षाचे विधिवत पठन करा पूजा संपल्यानंतर गाईला गुळ आणि तूप खाऊ घाला तसेच गरजूंना दान करा या उपायाने आर्थिक संकट दूर होत आर्थिक लाभ होतो सौभाग्य प्राप्तीसाठी उपाय कुटुंबात कायम भांडणे होत असतील तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीला पानाचा विडा अर्पण करा तसेच गाईला हिरवा चारा खाऊ घाला यासह रात्री चंद्राला अर्घ्य द्या या उपायाने मानसिक तणाव दूर होत घरातील शांती टिकून राहते घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो संकष्टी चतुर्थी व्रताची कथा पौराणिक कथेनुसार एकदा सर्व देवी देवतांवर मोठे संकट आले संकटावर जेव्हा उपाय सापडला नाही तेव्हा देवता भगवान शिवाकडे मदत मागण्यासाठी गेले जेव्हा भगवान शिवाने गणेश आणि कार्तिकेयला संकटाचे निराकरण करण्यास सांगितले तेव्हा दोन्ही भावांनी सांगितले की ते सहजपणे सोडवतील हे ऐकून भगवान शिवजी कोंडीत सापडले त्यानंतर एके दिवस भगवान शंकर पार्वतींना आपल्या दोन्ही मुलांना जवळ बोलावले या दोघा भावंडांमध्ये स्पर्धा ठेवली स्पर्धा अशी होती की दोघांमधून कोण पृथ्वी प्रदक्षिणा करून आधी परत येतं सर्वात आधी परतणारा जिंकेल आणि श्रेष्ठ ठरेल श्री गणेशाची चतुराई पाहून होऊन पृथ्वी प्रदक्षिणा करण्यासाठी निघाले तर गणेशजींकडे त्यांचे वाहन उंदराची स्वारी होती अशा स्थितीत मोराच्या तुलनेत उंदराकडून जलद परिक्रमा करणे शक्य नव्हते मग गणेशाने चतुराईने पृथ्वीला प्रदक्षिणा न घालता चक्क आपल्या माता पार्वती आणि भगवान शिव यांच्या साथ परिक्रमा केल्या जेव्हा महादेवाने गणेशजींना विचारले की असे का केले तेव्हा गणेशजी म्हणाले की हे सर्व जग आईवडिलांच्या चरणी आहे आणि भगवान शिव माता पार्वती श्री गणेशावर खूप प्रसन्न झाले म्हणून दोघांच्या भोवती परिक्रमा मारली हे उत्तर ऐकून भगवान शिव आणि माता पार्वती खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी देवांचे संकट दूर करण्यासाठी गणेशाची निवड केली तसेच त्यांनी गणपतीला म्हटले तू खरंच बुद्धिमान आहेस आता संपूर्ण जग तुला बुद्धिदाता म्हणून ओळखेल यासोबतच भगवान शिवाने गणेशाला आशीर्वादही दिला की जो कोणी गणेशाची पूजा करून चतुर्थीच्या दिवशी चंद्राला जल अर्पण करेल त्याची सर्व दुःखे दूर होतील यासोबतच चतुर्थीचा उपवास केल्याने पापांचा नाश होऊन सुख समृद्धी प्राप्त होईल अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनेलला सबस्क्राईब करून बेलायकॉनला जरूर प्रेस करा